मंगळवारी करा हे 6 उपाय. मंगळवारी सकाळी लवकर उठून आंघोळ करून लाल वस्त्र परिधान करा. त्यानंतर हनुमान मंदिरात जाऊन हनुमानाच्या मूर्तीला सिंदूर, चमेलीचं तेल आणि लाल फुल अर्पण करा. यासोबत या दिवशी हनुमान चालिसाचे पठण करावे असे मानले जाते. भगवान हनुमान मंगळ ग्रह मजबूत करण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ ग्रहाला अधिक मजबूत बनवण्यासाठी मंगळवारी तांब्याचे भांडे पाण्याने भरून त्यात कुंकू आणि गूळ टाका. त्यावर हे पाणी सूर्यदेवाला अर्पण करावे. असे नियमित केल्याने कुंडलीत मंगळ ग्रह मजबूत होतो. धनप्राप्तीसाठी करा हे उपाय. मंगळवारी हनुमानाला लाल लाल वस्त्र, फळे, लाल फूल आणि बुंदीचे लाडू अर्पण करा. त्यानंतर हनुमानाची आरती करून धनाची प्रार्थना करावी. असे केल्याने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. शत्रूचा त्रास दूर करण्याचा उपाय. मंगळवारी लाल चंदनाची माळ घालून हनुमानाच्या चालिसाचे पठण करा. तुमचे रक्षण करण्यासाठी हनुमानाजवळ प्रार्थना करा. असे केल्याने नकारात्मक गोष्टी दूर होतील, तसेच शत्रूपासून सुटका होईल. 5. चांगल्या आरोग्यासाठी करा हे उपाय. मंगळवारी हनुमानाला लाल सिंदूर अर्पण करा. तसेच हनुमान चालिसाचे पठण करा. यानंतर तुमच्या आरोग्यासाठी हनुमानाजवळ प्रार्थना करा. नोकरी मिळवण्यासाठी उपाय. मंगळवारी हनुमानाला गुळ आणि हरभरा अर्पण करा. त्यानंतर हनुमान चालिसाचे पठण करा. असे केल्याने नोकरी शोधणाऱ्यांना लवकरच नोकरी मिळण्याची शक्यता आहे.